सव्वीस नोव्हेंबरबाह आपल्या विधानसभेची मुदत संपण्याची तारीख आहे त्याच्या आधी या महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळाला पाहिजे मला असं वाटतं पोलिसांनी याचा तपास केला पाहिजे फूड अँड ड्रग्जवाल्यांनी तपास केला पाहिजे कोणा सत्ताधाऱ्याशी लागेबांधे असले म्हणून याला आपल्याला माफ करतात नाही कारण सर्वसामान्य कुटुंबातील मुलं या शाळेत शिकतात आणि या छोट्या चिमुकल्यांच्या जीवाचा हा प्रश्न आहे याच्यात राजकारण येऊ नये सत्य ते सत्य सोबत यावं जो गोन एगाराचा त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय नाही बरोबर यांच्यात कोंडात कोणता चमचा मतदानाला डिसेंबरचा मुडत असं वाटतंय आणि त्याचं कारण म्हणजे लाडकी पण वेधल्यामुळे ही निवडणूक डिसेंबर होण्याची शक्यता आहे असं बोललं जातं किती दिवसां यांचा पराभव पक्का आहे माझ्या मते नोव्हेंबर मध्ये या विधानसभेची मुदत संपते त्याच्या आधी निवडणूक घ्यावी लागते सव्वीस नोव्हेंबर बाब आपल्या विधानसभेची मुदत संपण्याची तारीख आहे त्याच्या आधी या so, महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळाला पाहिजे त्यामुळे निवडणूक सव्वीस नोव्हेंबरच्या आधीच होईल बरं मुख्यमंत्री काल म्हणाले की सत्तेत आल्यानंतर तुम्हाला कुठेतरी जो आता, आता ते येणारच नाहीये त्याच्यामुळे आता दुप्टेंनी दहा पटीने जाहीर करतील मध्य प्रदेश मध्ये काय स्थिती आहे कोणती लाडली लक्ष्मी योजना जरा जाऊन बघा मी काही देऊनही या मताचा नाही दिलं पाहिजे परंतु फक्त निवडणुकीसाठी देण्यात काय अर्थ नाही तर ते रामदास कदम पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण की राजीनामा बरोबर आहे तसंच केलं पाहिजे कारण ज्या पद्धतीनं रवींद्र चव्हाण काम करत आहेत सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये त्याचा निधी यावर्षीचा वर्षीचा सोळाशे बजेटमध्ये त्याला सोळा सतराशे कोटीचं प्रयोजन आहे आणि जा तीस जा तीस हजार कोटी रुपयाचे टेंडर्स काढले गेलेले अभो टेंडर काढले गेलेले आठ आठ दहा दहा टक्क्यांनी धंदे करतायत हे लोक रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांच्या बदल्या रस्त्याचे टेंडर्स रवींद्र चव्हाण यांनी बाजार मांडलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या तिच्या बोलचे रामदासभाई बरोबर बोलले